तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Malkapur तालुक्यातील धरणगावचे शिवाजी घुगरे यांनी सावकाराच्या जाचाला कंटाळून विष प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. मृतक शिवाजी घुगरे यांनी मृत्यूपूर्वी चिठ्ठी सुद्धा लिहून ठेवली आहे. तर आरोपींवर कारवाई करावी यासाठी नातेवाईकांनी शिवाजी घुगरे यांचा मृतदेह पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा आणला होता. मात्र पोलिसांनी कारवाईचे आश्वासन दिल्यावर मृतदेह ताब्यात घेतला. धरणगाव येथील शिवाजी घुगरे यांनी अवैध सावकारी करणारा अभिषेक कापसेकडून सहा हजार उधार घेतलेले होते. त्याचे मृतक शिवाजी यांनी चाळीस हजार रुपये देऊन परतफेड देखील केली आहे. मात्र सावकार अभिषेक कापसे आणखी पैसे दे म्हणून सततची मागणी करत होता. शिवाय दोन दिवसापूर्वी शिवाजी यांना मारहाण सुद्धा केली होती. हा अपमान सहन न झाल्याने अखेर शिवाजी घुगरे यांनी विष प्राशन केले होते. पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला असून आज अधिक उपचारानंतर आज शिवाजी यांचा मृत्यू झाला आहे. M C N news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
काय नाव आहे तुमचं?
जयश्री शिवाजी घुगरे.
जोरात बोला, आवाज नाही येत.
जयश्री शिवाजी घुगरे, धरणगाव.
कुठले राहणारे? बरं, काय घटना घडली?
तो रात्री आलता आमच्या घरी, म्हणजे दुसऱ्याला पाठवलं त्यानं,
कोण कोण पाठवलं होतं?
त्या अभिषेक कॅप्शन.
बरं, काय झालं घटना?
तो बोलवायला त्यानं दुसऱ्या सुनील रा सुनील नेकरले पाठवलं त्यानं.
बरं,
तो आमच्या घरी आला ना, आम्ही घ त्यानं घर उघडलं आणि त्याला म्हणे की तुला बोलवलं म्हणे, तरी चाल म्हणे परसावर,
कुठे चाल?
दारी चाल म्हणे, जसं दारी बोलून नेलतं.
बरं, बाहेर नंतर काय झालं?
या हे गेल्याबरोबर त्यानं मारणं सुरू केलं.
बरं
तरी आम्ही गेलो दोघी जणी, माझी ननद आणि मी गेलती मागं, तर म्हटलं का रे कोण मारवलं कोण मारवलं, तर म्हणे तुम्ही बोलू नका म्हणे मधामध्ये, तुम्ही बोलू नका म्हणे,
बरं
पैसे म्हणे त्यानं घेल म्हणे. मग आम्ही म्हटलं किती, तर म्हणे सहा हजार गेले म्हणे.
बरं
हे म्हणे सहा हजाराचे चाळीस हजार दिले माघरचा बुवा म्हणे त्याले. तर तुला जर हां
बरं, तुमचा काय आरोप आहे त्यांच्यावर?
त्याचा आरोप म्हणजे त्यानं मारलं ना डबल चार आरोप म्हणजे तो मला मानवऱ्याला धमक्या दाखवे ना. सकाळी उठला कधी म्हणे तू पैसे नाही दिले म्हणे एक लाख वीस हजार आणून तर तुला डबल ना पैसे घेऊन रिपोर्ट द्यायला गेला कधी दोन लाख घेईन म्हणे मी.
नाही, ह्या माणसाचा जो मृत्यू झाला तर हा कसा झाला, कशा माध्यमातून झाला?
त्याच्या धाकानं धमक्या दाखवे ना तो आठ आठ दिवसापासून धमक्या दाखवणं सुरू आहे त्याच्या.
बरं.
पंधरा दिवसापासून तो फोन करून राहिला आणि आम्ही माईले पैसे आलती कुऱ्याले, आम्ही कुऱ्याले कामाला नवरा बायको.
तुम्ही न्याय द्या मला, मला काहीच पाहिजे तर लाश उचलत नाही मिळून, मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.
दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी शिवाजी सुपडा घुगरे, राहणार धरणगाव, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा यांनी काहीतरी विषारी औषध कीटकनाशक प्राशन केल्याबाबत M L C police station Malkapur शहर येथे प्राप्त झाली.
खात्री केली असता सदर इसमास पुढील उपचार कामी बुलढाणा जिल्हा रुग्णालय या ठिकाणी पाठवल्याबाबत माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही लागलीच बुलढाणा शहर पोलीस स्टेशन येथील पोलीस निरीक्षक रवी राठोड यांच्याशी संपर्क साधून बुलढाणा जिल्हा रुग्णालय या चौकीवर कार्यरत असणारे अंमलदार यांच्याशी संपर्क साधला आणि तात्काळ पेशंटच्या परिस्थितीबाबत आढावा घेतला. आढावा घेतल्यानंतर परिस्थिती गंभीर स्वरूपाची असल्याबाबत आम्हाला अंमलदारांनी कळवले. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला हजर असताना सदर इसम श्री शिवाजी सुपडा घुगरे यांच्या पत्नी जयश्री शिवाजी घुगरे या काल दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशनला हजर आल्या. त्यांच्या देर सगट त्यांचं त्यांनी त्यांची आम्ही तात्काळ फिर्याद दाखल केली. फिर्याद घेऊन गुन्हा दाखल केलेला आहे. सदरचा गुन्हा हा एकशे आठ बी एन एस एस, त्याचप्रमाणे बासष्ट बी एन एस एस आणि सावकारी महाराष्ट्र सावकारी प्रतिबंधक कायदा एकोणचाळीस व शेहेचाळीस प्रमाणे पोलीस स्टेशनला काल रोजी दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात गुन्ह्यातील आरोपी अभिषेक सुनील कापसे याचा शोध कालपासून सुरू केला असून विविध पथके त्याची माहिती काढत आहेत. लवकरच त्याला पकडून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
मृतकाच्या जवळ जी अ, चिठ्ठी मिळाली त्याबद्दल काय चर्चा चालू आहे?
मृतकाजवळ जी चिठ्ठी मिळाली ती चिठ्ठी काल रोजी त्यांच्या पत्नी आणि गावातील पोलीस पाटील यांच्याकरवी आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. ती आम्ही तात्काळ दोन पंचांसमक्ष जप्त करण्यात आलेली आहे. हस्ताक्षर नमुने घेऊन आम्ही हस्ताक्षर तज्ज्ञांकडे ती चिठ्ठी पडताळणी कामी पाठवणार आहोत.